नमस्कार, कसे आहात? आज आहे होळी. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. मला माहिती आहे हा व्हिडिओ उशिरा येणार, पण तरीही रोजचं रुटीन तेच जरी असलं ना तरी पण ही सणाची सकाळ खूप वेगळी असते. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. आणि माझं उठलं की पहिले काम असतं सगळं घर क्लीन करणं आणि देवांना छान आंघोळ घालणं. कोणताही सण असला ना तर पहिले मी देवांना छान आंघोळ घालते, त्यांनाही छान वाटतं, फ्रेश वाटतं. होळी म्हटलं तर पुरणाची पोळी आलीच आणि सगळीकडे पोळीचंच असणार बेत. तर माझ्याकडे सुद्धा पोळी बनवणार आहे मी, पण मी दुपारपासूनच स्वयंपाक करायला घेणार आहे. तर पहिले सगळं हे पूजेचं जे काय आहे ते आवरून घेते. आणि आज गुरुवारसुद्धा आहे आणि आता पुढे 3 दिवस सुट्टीसुद्धा आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार धुळीची. त्यामुळे मग 3 दिवस तेवढा थोडा आराम, पण कामं तर असणारच आहे. घरी जे आहेत हाऊसवाईफ किंवा होममेकर त्यांना तर कामं करावीच लागणार आहे. जे वर्किंगवाले आहेत त्यांनासुद्धा परत असं नको वाटायला की त्यांना काही काम नाही का, नाही, सगळ्याच लेडीजला कामं असतात. लेडीजला कामं कुठेच चुकत नाही. कुठे पाहुणे गेलो ना तरी तिथे थोडीफार कामं लागतातच आपल्याला. कोणाच्या घरी जेवायला जरी गेलो ना तरी थोडीफार आपण मदत करतोच. तर अशी कामं असतात आणि कंटाळा काय करायचा, जेवढं कामं करतो आपण तेवढंच ॲक्टिव्ह राहतो. नको त्या गोष्टी बोलत बसणं, कोणाशी काही बोलत बसणं, फोनवर बडबड करत बसणं विनाकारण किंवा एकामेकाबद्दल बोलत बसण्यापेक्षा आपलं घर आणि आपली कामं करत राहिलेलं चांगलं. असं म्हणतात ना, आमचं घर भलं आणि काम भलं, तसं.
आणि मला तर फार सवय आहे, माझी कामं सोडून मी कोणाशी बोलत बसत नाही. मम्मीला पण बोलते मी, फोन जरी आला तरी नंतर बोल, मी माझी कामं पटकन करून घेते, नंतर लावते म्हणून. तर असं. छान अशी माझी देवपूजा झालेली आहे आणि आता मला काही नामस्मरण वगैरे करायचं आहे, ते सगळं मी करून घेते आणि नंतर माझी काही कामं आहेत ती बाकीची करून घेते. उंबरठा असा मी ओला कपडा करून पुसून घेतला आहे. आणि हे बघा, ही पितळेची पावलं खूप सुंदर दिसतात आणि चांदीपेक्षा मला ही पावलं खूप छान वाटतात. आता वाजलेत 2, त्याच्यानंतर मी काही केलं नाही, थोडा वेळ आराम केला आणि चिकूला घेऊन आली. तो होळी खेळला बसमध्ये, मावशीने पूर्ण बसला मधून कवर केलं होतं आणि मग सगळ्यांनी त्यांनी होळी खेळली. आणि आता दुपारी इथे छोटीशी मी रांगोळी काढते, एकदम सिम्पल काढते. आणि चिकूला मला आता झोपवायचं आहे, त्याचं जेवण वगैरे झाल्यानंतर त्याला झोपवते आणि नंतर मग मी स्वयंपाक करायला घेते. आणि त्याला आज सुट्टी आहे क्लासला, होळी आणि धुलिवंदनची, तर त्याला मी झोपवते आणि नंतर मग बाकीचा व्हिडिओ पुढे जो कंटिन्यू करते.
छान दिसते ना छोटीशी आणि सिंपल रांगोळी, पटकन काढली आहे मी. आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक असेल ना तर मी दुपारपासूनच शक्यतो करायला घेते, कारण वेळ थोडा लागतो आणि संध्याकाळी परत खाली जायचं आहे नैवेद्य दाखवायला वगैरे, त्यासाठी थोडंसं लवकर मी स्वयंपाक करून घेते. बाकी पुरण तयार करून ठेवते, आमटी बनवून ठेवते, परत भात वगैरे करून ठेवते, मसाला लागतो परत आमटी बनवण्यासाठी, त्यासाठी थोडा वेळ लागतो. आणि पोळ्या मात्र मी शेवटी लाटेल 7:30-8 वाजता वगैरे. पाव किलो डाळ होती, त्यातली थोडीच मी घेतली आहे. घरी आमच्या दोघांसाठी 3 पोळ्या करायला आणि आम्हालाही जास्त आवडत नाही गोड, आणि आमटी मात्र खूप आवडते. आणि चिकू चपाती खाईल, परत खाली नैवेद्याला, परत घरी नैवेद्याला, परत आपले काही आजोबा पंजोबा असतात त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी मी छोट्या छोट्या पोळ्या करते, म्हणजे ते सकाळी मग पक्ष्यांना टाकता येतं. छोट्या मी करते नैवेद्याला आणि तुळशीला परत नैवेद्य. आणि एक्स्ट्रा आता मी एक सांगते असं सहज तुम्हाला, चिकूला नेहमी जिम्नॅस्टिक क्लासला सोडायला जातात तेव्हा तिथे एक आजोबा बसलेले असतात दिवसभर म्हणजे रात्रभर, तर त्यांना 2 पोळ्या, त्यासाठी त्या हिशोबाने मी डाळ थोडी घेतली आहे आणि ह्याच्यात होऊन जाणार पुरण, थोडं थोडंच घेणार आपण. आणि पोळ्या पण मी छोट्या छोट्याच करते, खूप मोठ्या काही करत नाही आणि मला तेवढं परफेक्ट जमतसुद्धा नाही. गव्हाच्या पिठाचाच मी करणार आहे, मी मैदा वगैरे टाकत नाही आहे, आहे माझ्याकडे पण गव्हाच्या पिठाच्या छान लागतात त्यामुळे, आणि मैद्याच्यासुद्धा छान लागतात, दोन्ही समप्रमाणात जर घेतलं तर. त्यामुळे कुकरमध्ये डाळ टाकली, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकून 3 शिट्या करून घेतल्या आणि नंतर मग असं मी चाळणीमधून पुरण जे आहे ते काढून घेतलेलं आहे आणि नंतर मी साखर टाकली आहे. इलायची पावडर, सोंठ पावडरने खूप छान पुरण लागतं. तर हे पुरण माझं बनवून झालं आहे आणि हे कुकर जे आहे एकदम परफेक्ट आहे. 3 शिट्यामध्ये तुरीची डाळ, चण्याची डाळ, मटकी म्हणजे कोणतेही कडधान्य असेल ना तर ते पटकन होतात 3 शिट्टीमध्येच. आणि त्यानंतर मी जो आहे मसाला बनवून घेतला, एकदम फ्रेश मसाला बनवून घेतलेला आहे कांदा खोबऱ्याचा.
आपण नॉनव्हेजसाठी वगैरे खोबरा वाटून ठेवतो, त्यासाठी तो मी घेतला नाही आहे माझ्याकडे. आणि आम्ही आता बरेच दिवस झाले नॉनव्हेजसुद्धा आणलेलं नाही, तरी पण मी दुसरा जो आहे तो मसाला असा बनवून घेतला आहे. आणि ते आमटी जी आहे ती करून घेते. ही आमटी आम्हाला खूप आवडते आणि खास पुरणपोळीचा जो बेत आहे तो या आमटीसाठीच आम्हाला आवडतो. मी त्यामुळे जास्त आमटी करते, म्हणजे भातासोबत छान खाता येईल आणि पितासुद्धा येईल. आणि त्याच पातेल्यात मी गरम पाणी केलं आणि ते गरम पाणी टाकलेलं आहे. आणि संध्याकाळी आता नैवेद्य दाखवायचं आहे. मी पुढे काही जास्त शूट नाही केलं कारण बराच वेळ लागला मला. पूर्ण जे काम आहे किचन क्लीन करायचं, भांडे घासायचं, ते सगळं वगैरे केलं, थोडा वेळ आराम केला आणि नंतर मग मी नैवेद्य दाखवते आता. आणि पहिले मी घरी नैवेद्य दाखवणार आणि नंतर मग मी खाली होळीला नैवेद्य दाखवून येणार. त्याच्या आधी आम्हाला मंदिरातसुद्धा जायचं आहे. आज गुरुवार पण आहे. घरी नैवेद्य वगैरे दाखवला आणि रात्री आम्ही इथे स्वामीच्या मठात आलो होतो. इथे पाय वगैरे पडल्या, जरा वेळ बसलो आम्ही. नंतर गजानन मठात गेलो होतो. गजानन मठात दर गुरुवारी आहे ना प्रसादामध्ये शिरा देतात. तर इथे आलो आणि इथे पण जरा वेळ बसलो. कधी पण मंदिरात गेलो ना आपण लगेच पाया पडून निघून जातो, तर तसं नाही करायचं, जरा वेळ बसायचं तिथे, छान वाटतं, नामस्मरण करायचं. आणि नंतर मग घरी वगैरे आलो आणि आत्ता जे आहे मी नैवेद्याची प्लेट पूर्ण तयार करून घेतली. त्यात मी नारळ घेतला होता, फुलांचा हार, परत साखरेची जी माळ असते ती घेतली होती आणि बाकी जो नैवेद्य आहे तो. तर हा जो नारळ आहे तो पूर्ण असा घरामध्ये तुम्ही फिरून घेऊ शकता आणि नंतर मग आपण घरात नाही जायचं, डायरेक्ट बाहेर जायचं आणि ते होळीमध्ये टाकायचं आहे. तर हे बघा, हे कसं त्याने शूट केलं आहे, स्लो मोशनमध्ये व्हिडिओ शूट केला आहे चिकूने. तर खूप गर्दी होती तिथे आणि सगळं जे आहे ओलं होतं, पाणी वगैरे सगळे टाकत होते त्यामुळे. तर आता मी इथे नैवेद्य वगैरे दाखवला. हे अशा प्लेटमध्ये घेऊन जायचं, नाहीतर आपण काय करतो असं मग प्लेटमध्ये घेऊन जातो आणि तिथे नेऊन मग खाली ठेवून देतो किंवा मग पेपरवर ठेवतो, मग ते परत खराब होतं, ओलं होतं. त्यासाठी असं प्लेटमध्ये ठेवायचं, म्हणजे कोणी कुत्रे असतील किंवा कोणी असेल तर ते खाऊन घेतात. आणि दुसरा दिवस होता धुलिवंदनचा. तर सगळ्यात पहिले आम्ही बाळकृष्णाला कलर लावला आणि नंतर मग आम्ही घरात एकामेकांना कलर लावला, चिकूला लावला. त्यानंतर तो खाली गेला खेळायला, त्याचे काही फ्रेंड्स होते त्यांच्यासोबत खेळायला. बाकी तशी तर होळी त्यांची 2 दिवसापासून चाललीच होती.
लहान मुलांची असतेच. आणि नंतर मग घरीच आम्ही होतो, छान असा आराम केला भरपूर. आणि आता पुढे 2-3 दिवससुद्धा आरामच आहे. तर असा होता आमचा होळी आणि धुलिवंदनचा दिवस. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि बघा, सहज मी शेवटी असं शूट केलं होतं. 2 पिचकारी मागच्या वर्षीची एक आहे आणि यावर्षी एक घेतली आहे त्याने. आणि काही बलून्स त्याने पाणी भरून ठेवलेत त्याच्यात. आणि हे जे आहे ते पाणी लीक होते त्याच्यातून, त्यामुळे आता ते वेस्ट असंच गेलं. बराच वेळ तो त्याच्यात पाणी भरत होता. आणि अशी हे पिशवी बनवून घेतली आहे त्याने घरीच. होळी झाली आहे पण तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना हॅपी होली.